डायरेक्ट मांडी घालून बसायचं. बसा यायचं. काय कवर ताट करायचं माणसाने. तस बरोबर दुकान.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि एक यूट्यूबची आन बान शान आमच्या बहिणी अर्चनाताई लाईव्ह सर्वे जमांच्या उपस्थित स्वागत. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आणि त्यांची कमेंट आहे तेव्हा नमस्कार नमस्कार. Thank you. एक नंबर लाईक डन तेव्हा धन्यवाद. Okay bye, thank you. वहिनीकडून नमस्कार.
झालं का जेवण?
गिळलं का? हो, गिळलं का? गिळलं का? गिळलं का? गिळलं का? इकडे हे आण रे, इथं बांधायला असं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गिळलं की हा का? ए, एक ती बांधाय, रशी बांधाय, मग इथं फासा टाकायचा बाहेर असं असं. हो हो, मी गिळलं गिळलं गिळलं.
हो, गिळून बसलोय गिळून. आबा. हो, मग पोटोबा पहिलं बघायचं आहे, मग बघायचं दुसरं काही. पहिलं पोटा पाण्याचं बघायचं, पोटा पाण्याचं. का काय गिळलं? भात गिळला, मसाले भात.
चावल.
चावल चावल. चावलची केली भाजी. चावलची म्हणता राजी हो, चावलची केली भाजी. हो का? हो हो. हा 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 हा. धन्यवाद. हो, अर्चना म्हणतात धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्चनाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. अरे वा वा वा. प्रेमाची सगुना आणि अर्चना ताई नमस्कार. वा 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 वा. प्रेमाची सगुणाताई आपलं लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत. आणि आता.